नदी बघा आमच्या चिरणी गावची. ही आमची वाकण. त्याला म्हणतो आलू गोड असतो डायरेक्ट.
हे बघ, हे बघ, असं बघ, हे बघ.
असा बघा इथे.
हो पडली जोच्या मारी, दोन पडलेत.
आंब्यांसाठी आलो होतो आम्ही, आता पाणी पितोय. गाडी लावली इथं. नदी बघा आमच्या चिरणी गावची. ही आमची वाकण. स्मशानभूमी पण इथंच आहे आणि वाकण पण इथंच आहे. आता आम्ही चाललो आहोत आंबे ना, मी आणि वंकार. आंबे आंबे वरती पोकल टाक. हा, इकडं काय आंबा असायचं नाही वंकार.
मग आपण इथे या ढवात आंघोळ करायची होती.
हे ढवात जो अंग फुल उड्या मारायचं.
मग
आता आता जो बदलला सगळा, काय राहिलं नाही.
अंगाला मातीपासून इथनं वरनं जायची.
<laughs> हे आलू आलू असतील. केवढा आवाज बघ. वाकण्यात ढवच राहिला नाही. नाही अरे आपण अक्क बुडायचो खाली, थर लावायचं व्हायचं दहंडी
बघ झालं का आता माहित नाही, पण आता झालं असेल. हे फावडा गाडी घेतली ना वरती.
तो पावडा गाडी सुगो.
हे बघ, हे बघ, असं बघ, हे बघ.
मासा बघ ते, हे सगळे पिटलं अंडे ते. हे मासं बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. ही म्हैस बघ कशी पोहते.
हो काय ढव राहिलं, किती ढव आपण घाबरायचो इथे येत आहे.
घाबरायचं बुडायचं.
मग
बदलली दुनिया. जायचं आलू आलेत. हा बघ आलूचं झाड आहे
हा एक आहे, हा एक आलूचं झाड, तिथं वर एक आहे.
इथं वर एक आहे. हो पिकला असेल त्याच्यावरलं घेऊ.
हा इथं आहे तो माहितीच नाही मला. इथं वाटलं
हा इथं कोकम आहे ओंकार, ही बघ समोर.
पुढे
ही बघ, ही कोकम आहे समोरची.
नाही,
हो गेल्या वर्षी आम्ही आलो होतो.
कोकणी वर आहेत.
इथं आहे कोकम. कोकम आले काय बघतो. हे बघ आले आले तर.
पडला होता माहितीये का दिप्याचा?
हे जेव्हा कोकमी म्हणा, कोकमी म्हणा या.
कोकणी ना दिप्याचा पडला होता एकदा.
हे बघ खाली खाली आहेत. बा कमी आता ह्याच्यावर पण जास्त नाहीत.
दिप्याचा का मायाचा ह्याच्यावर पडला होता एकदा कोकणी नाही, ते आपण लहान होतो.
<laughs> हे बघ ही आलू, आलू दिसतात का?
पिक्क नाही, पिक्क नाही थोडी.
पिकले नाही ते का पिकतात, फक्त नेऊन ठेवायचं. येताना घेऊ आपण आता चल.
हे बघ अंडा आहे.
आम्ही नेलं होतं.
आता आम्ही पाडणार लाल आंटी. ये देखो लाल आंटी.
वरच्या फांदीला मार, मग बरोबर पडल होतो आल आपोआप. नेमका आंब्याला उडवा गेलास तर नाही उडणार. हो पडली जो च्या मारी, दोन पडलेत, तो एक पुढं.
बारकाय नाही तो
ये देखो लाल आंटी मस्त पैकी, अभी उसको खाएंगे चबा के बाटिया सकट.
पाणी
कोण आंबे
पाणी पित आहेत. हे गायमुखाचं पाणी आहे, चिरणी आमच्या ग्रामदेवतेचं. आंब्यांसाठी आलो होतो आम्ही, आता पाणी पितोय, भरलंय पाणी. गावाने चांगली व्यवस्था केली बघा. गायमुखाचं पाणी बघा, संततधार 12 महिने चालू आहे. आता हे टाकीचं मध्ये स्टोअर ह्या विहिरीमध्ये छोटीशी विहीर बांधली आहे, त्यामध्ये स्टोअर करले. चल जाऊया आता बांबे ना. करदा बघा
खातोय करवंदा,
<laughs> धुवाई बिवायच्या घरात ना पोटात धुतात ती.
धुवाची ना मग त्याचं हे जाते, तेच जाते.
<laughs> आम्ही नॅचरल माणसं आहे. करदा खायला करवंद आमच्या करदा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. हे बघा करवंद.
पासून
आम्ही आता ज्या लोकेशन आहोत ना, ज्या लोकेशन आम्ही आता आहोत,
तिथं भुताटकी जाम आहे.
हा
दोन नोकर ठेवून
आमच्या वाड्याकडं आलो आम्ही. आमचा जुना वाडा.
त्यांच्या खांद्यावर पाय ठेवून जेवला असतात.
वाड्याकडे आले आंब्यांसाठी. इथं खडी क्रेशर काढली आहे, पण ती सफल नाही झाली, फेल्ड झाली ती, फेल्ड.
पावसात चांगले आहे जो आंघोळ करायला.
पावसात चांगला आंघोळी बिंघोळ कराय, पाणी बिणी
ती वर एक दगड नसली तर वरनं उड्या टाकायला चांगला होता.
कराय साईडला.
हो एवढी दगड नाही होणार.
मग काय 5-6 जण आलं आरामात होईल. इथं पाणी असतो तो बघ बैलांना, हे चांगलं आहे, पाणी पण आहे त्याच्यात. हे बैल आपलं बाल्या, बाल्या ये ये बाली ये
बाकाचा काला झाला आहे. हा बघ, हे बघ लोटू बघ,
बाली ये कोलोटू
हा बघ वर
लोटू, ओ लोटू,
हे बघ
पिकले जोवर घडच्या घडा जो नेऊन येतं आमसूला ना.
हा हे काय आंबा कसला भारी आहे. आमसूल काय
हे बैलांनी ठेवलेलेच नाही आहेत
हो, तेव्हाच थांबले ते इथं, तेव्हा तिथं थांबले ते.
तरीच इकडं आहेत. तुमचा वंकारचा वाडा इथं असायचं इथं, आणि आमचा वाडा तिथं खाली, तिथं खाली जुनं आमचं वाडं.
नेमका कट्टा ठेवली नाही साईडला,
हे वर लालांटे आहेत, पावडी आहेत. हो
ते पडतील कधी.
लोकात जा बोलायले जमलं तर चढण्यात राहू दे.
ह्याच फांदीला आहेत ना त्या गाडीची काढून ठेवायची तर गाडी
हा बघा इथं आमचा वाडा, जुना वाडा, सगळ्यात जुना वाडा कोंडवीत. हा कोंडवी एरिया आहे, कोंडवी फिल्म प्रोडक्शनवाला कोंडवी एरिया. तर इथं आमचा वाडा, हा वाड्याचा घरटा दिसतोय बघा. ही निंगडीची जाल मला लहानपण आठवतं, आम्ही राहायचो इथं. आता आम्ही आंब्यानं आलो इकडं. चल बघूया तिकडं
तिकडे जा.
आलू पिकलेत बघ, ह्याला म्हणतात आलू. हे बघा आलू पिकलेत,
इसको कहते हैं आलू, आलू की भुजिया, आलू की भुजिया ले लो,
आलू खावा. हे पडलेत बघ खाली,
ऐसा आलू चाहिए. हे बघ काय कचरा पडलाय तू, असा आलू पाहिजे. हे बघ, हे बघ,
दाखव रे. ह्याला म्हणतो आलू, गोड असतो. डायरेक्ट नो धुणे, नो वॉशिंग, <laughs> डायरेक्ट खाऊन मोकळे. आम्ही एवढे लहानपणी यायचो इकडं आणि ह्या आम्ही रानमेवावर जगलेलो माणसं आहोत. हे कच्चा पण नेऊया, हे पिकतील, जून नोट झालेत.
हे बघ, हे पिकच हा पिटायला लागेल.
संपूर्ण रानमेवावर जगलोय आम्ही. काटा लागला. पिकलेला दाखव, पिकलेला आपल्या सबस्क्रायबरना पिकलेला दाखव, आहे का नाही?
हवे काय तो या उंच हातानं काढ तू.
हे
कच्चं नको काढू.
असू दे, घे, पिकतील ते.
तो व्यक्ती काय
पिकलेला वड फक्त पडल बघ डायरेक्ट खाली वड नुसता वड,
हवे इथं
फक्त वड असा खाली पडला
कोकणचा रानमेवा.
<laughs> आहे का नाही? गावलं नो या आलू खायला या आलू.
हे
वाह.
बघ हे आलो आहेत ना, हे सुकवून ठेवायचं
आणि पावसाळ्याला खायचं
आणि पावसाळ्यात खायचं. या बायका पुजतात ना वटपौर्णिमा
तेव्हा
त्याला. हे आलो आत्ता खाल्लंस ना तर पोटात धुमक उठेल,
हो
कारण ते पावसात भिजलेलं आहे.
भिजलेलं
हे सुकवून ठेवायचं आणि नंतर हा
आणि पावसाळ्यात खायचं सुकले सुका मेवा.
धर पिशवीत धर.
असं.